जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त झालेल्या नागरिकांची मोफत तपासणी व औषधोपचार दिला जाणार असल्याची माहिती डॉक्टर राजेश जाधव यांनी मुलाखतीतून दिली आहे. ते पुढे म्हणाले, आमच्या इथे ऑपरेशन फ्री केले जातात. गरज पडल्यास आम्ही बाहेरून सर्जन डॉक्टर मागवून घेणार आहोत. तर या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असं आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश वसंतराव जाधव यांनी केलं. यावेळी Doctor Nakate madam, doctor Kartik, doctor Shewale madam, doctor Ravishankar Kumbhar, doctor Kongnole madam, doctor Suryavanshi, doctor Shailendra Patil, doctor Kongnole sir, doctor Desai Bharamgonda, Praful Chavan, Tejas Patil, Prashant Samant, Ajit Bhandari, सर्व स्टाफ व पेशंट उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सागर जमणे, तालुका हातकणंगले.
आमच्याकडे. तर ज्यांच्या ज्यांच्या ओळखीमध्ये असे काही पेशंट असतील, सीझरचा पेशंट असतो, ते आता माहिती आहे ना आपल्याला, पहिलं सीझर आहे, सीझर सांगितलंय, बाळ पाळळ आहे, सीझर सांगितलंय, पहिली खेप आहे, उंची कमी आहे, सीझर सांगितलंय, गळ्याखाली नाडेचा तिडा आहे, सीझर सांगितलंय, किंवा एखाद्याला अपेंडिक्सचा त्रास आहे, अपेंडिक्सचं ऑपरेशन करायला सांगितलंय, पिशवी काढायला सांगितल्या. अजून याच्याही पुढे जाऊन आपल्याकडे जरी सर्जरीचे डॉक्टर नसले तरी सुद्धा आपण बाहेरचे सर्जन बोलवून बरेचसे ऑपरेशन आता चालू केले. त्याच्यामध्ये तुमचा हर्निया असू दे, हायड्रोसिल असू दे, जांघेमध्ये सूज येते, हर्नियाचं ऑपरेशन करायला लागतंय म्हणून सांगितलंय. काही काही जणांना पहिलं ऑपरेशन झालंय, तिथनं पोट पुढं व्हायला लागलंय, बाहेर यायला लागलंय, इपिगॅस्ट्रिक हर्निया म्हणतो आपण किंवा अंबिलिकल हर्निया म्हणतो, बेंबीतनं बाहेर यायला लागलंय. हे सगळे ऑपरेशन देखील आपल्याकडे आपण फ्री ऑफ कॉस्ट करतोय, आपल्याकडे चालू झालेलं आहे. तर आपण सर्व लोकांनी आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जी काही सुविधा चालू आहे त्याचा सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा. आपल्या माहितीतलं, आपल्या शेजारचं कोणी असू दे, त्यांना आपल्याकडे पाठवा. आपल्याकडे प्रत्येक सोमवारी आपल्या इथं त्यांचे जे काही रिपोर्ट असतील ते घेऊन पाठवा. रिपोर्ट नसतील तर आपल्या इथे केले जातील. सगळ्यांचा फिटनेस करून आपण ऑपरेशन करायचा नक्कीच प्रयत्न करू. आणि आपल्या शेजारच्या सगळ्या लोकांना सांगा, आता मी जसं म्हणलं तर ते 30 वर्षावरच्या आणि 60 वर्षावरच्या सगळ्या लोकांनी 3 महिन्यातनं एकदा आपल्या इकडं सगळ्या रक्त तपासण्या, ECG, chest x ray करून घ्या, जेणेकरून आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवता येईल. ठीक आहे, धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.